नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, निवडणुकीच्या ह्या सगळ्या रणधुमाळीमध्ये राज ठाकरे दिल्लीला गेले आणि अमित शहाची भेट घेतली, ही सगळी चर्चा चालू आहे. राज श्रीमंत ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये प्रवेश ही आता एक औपचारिकता आहे. दिल्लीत राज ठाकरे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यापूर्वी भाजप सरचिटणीस विनोद तावडे यांच्याशी त्यांनी संवाद साधलेला आहे आणि विनोद तावडे यांना भाजप संघटनेत महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे राज यांच्या दिल्ली दौऱ्यात मनसेचं इंजिन अधिक उजवीकडं वळणार, म्हणजेच हिंदुत्वाकडे वळणार हे स्पष्ट झालेलं आहे. राज यांनी मराठी माणूस याबरोबरच हिंदुत्वावर भर दिला आहे. आता या नव्या आघाडीत भाजपला लाभ अधिक की मनसेला लाभ अधिक याचा आपल्याला वेध घ्यावा लागेल. मनसेची ताकद किती आहे आणि का भाजपमधल्या अंतर्गत राजकारणाचा हा भाग आहे का? 1900 निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी विनोद तावडेंना तिकीट नाकारलेलं होतं आणि अलीकडं विनोद तावडेंचं भाजपमधलं केंद्रातलं जो ताकद आहे ती वाढलेली आहे आणि म्हणून विनोद तावडेंनी फडणवीसांचं वर्चस्व महाराष्ट्रामधलं भाजपमधलं कमी करण्यासाठी ही युती केली का, किंवा मनसेची ताकद नेमकी कुठे आहे हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. मागच्या 1900 निवडणुकीमध्ये ते कशा पद्धतीने बोलले होते तेही आपण ऐकलं पाहिजे, ते आपण पाहू. मागचे व्हिडिओ त्यांचे व्हायरल होत आहेत.
दोघांचं, नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन माणसांचं या देशावरती जे आलेलं संकट आहे हे दूर होण्यासाठी म्हणून जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे राज ठाकरे प्रयत्न करणार. त्याचा जर फायदा काँग्रेसला आणि एनसीपीला झाला तर झाला, आणि भाजपाचे लोक निवडून येता कामा नयेत, त्यांच्या सहकारी पक्षाचे लोक निवडून येता कामा नयेत, याच्यासाठी जर समजा मी बोलणार असेल, प्रयत्न करणार असेल तर लगेच घरंगळत गेले. आणि जर समजा नरेंद्र मोदी आणि अमित शहा जर समजा असे वागले नसते तर मला असलं करावं लागलं नसतं. हे गेले ज्या 5 वर्ष ज्या प्रकारे वागलेले आहेत, म्हणजे आमच्या पंतप्रधानाची जगातली ओळख काय? फेकू. आज तुम्ही इंटरनेटवरती जा आणि फेकू असा शब्द टाईप करा, तुम्हाला इंटरनेटवरती फेकू या शब्दाचा समानार्थी शब्द नरेंद्र मोदी असा येतो. आज जा, आज.
मनसेची लोकसभेपेक्षा विधानसभेमध्ये अधिक जागा लढवून स्थान भक्कम करण्यावर भर राहील. मनसेला लोकसभेमध्ये अगोदरही काही जागा आल्या नव्हत्या, त्याच्यामुळं मनसेचं लक्ष हे विधानसभेवर आहे. तर राज्यात विधानसभेमध्ये 288 मतदारसंघ आहेत. मतदारसंघ फेररचनेनंतर लोकसंख्येच्या आधारे शहरी भागात मतदारसंघ जास्त आहेत. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक या मनसेचे बऱ्यापैकी अस्तित्व व कार्यकर्त्यांची फळी असलेल्या भागामध्ये विधानसभेचे 90 ते 100 मतदारसंघ येतात. त्यामुळेच भाजपच्या सहकार्याने येथे काही जागा लढवून आमदार निवडून आणण्यावर त्यांचा भर राहील. मनसेने हिंदुत्वावर भर दिलाय.
त्यामुळे भाजपला त्यांना घेण्यात काही अडचण नाही. मात्र परप्रांतीयांच्या विरोधाच्या मुद्द्यावर भाजप काय भूमिका घेणार हे महत्त्वाचे ठरते. राज यांच्या वक्तृत्वाचा भाजपला लाभ उठवायचा आहे हे उघड आहे, कारण अलीकडं एकनाथ शिंदेची शिवसेना ही मतदारांना शिवसेना वाटत नाही आणि भाजपला सुद्धा ती वाटत नसावी. अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा राष्ट्रवादी काँग्रेस नाही हे मतदारांचं नेरेटिव्ह बदलता आलेलं नाही आणि म्हणून त्यांना तेही वाटत नाही आणि म्हणून आता जो मिळेल त्या पक्षाची युती भाजप करते आहे. वरिष्ठ पातळीवर नेते जरी एकत्र आले असले तरी कार्यकर्ते कसे जमवून घेणार? भाजपने इतर पक्षातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणलेले आहेत. जागा वाटपात आणखी एक वाटेकरी वाढल्यावर आता तिढा मग तो आणखी वाढणार, हा जो तिढा आहे म्हणजे राज ठाकरे वेळोवेळी राष्ट्रवादी काँग्रेस तसेच त्यांच्या भूमिकेवर आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना लक्ष्य करतात. आता अजित पवार आणि राज ठाकरे एकत्र येतील. भाजपमध्ये विशेषतः मुंबई पट्ट्यात परप्रांतीय कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांना राज यांना नव्या आघाडीत सामावून घेणे कितपत रुचेल? याखेरीज मुंबईत हिंदी भाषिकांची मते मोठ्या प्रमाणात भाजपकडे आहेत. काँग्रेसने जर मनसे भाजप युतीचा मुद्दा प्रचारात पुढे आणल्यास या मतदारांमध्ये चलबिचल होईल. मुंबईत एका युतीचा मुद्दा प्रचारात पुढे आणल्यास मतदारसंघामध्ये चलबिचल होईल आणि या एका अनुमानानुसार जवळपास 35 ते 40% मराठी मते आहेत, हिंदी भाषिक 18 ते 22% मतदार, तर उर्वरित टक्का अन्य प्रांतातील नोकरी व्यवसायानिमित्त स्थायिक झालेल्यांचा आहे. मराठी मते प्रामुख्याने उद्धव ठाकरे गट व मनसेत जातात. भाजप, काँग्रेस तसेच इतर पक्षांनाही मराठी मते मिळतात, पण भूमिपुत्राच्या मुद्द्यावर ठाकरे बंधूंना मराठी मतदारांची जास्त सहानुभूती आहे हे लक्षात घेऊन भाजपने हे केलेलं आहे. पण मतं कशी वळवणार? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 110 जागा लढवून केवळ कल्याणमधील एक जागा जिंकली होती. त्यांचे 10 उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर होते, तर 2.4 म्हणजे 2.5% मते त्यांना मिळाली. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये 1.5% मते मिळाली. गेल्या वेळी त्यांनी भाजप विरोधात प्रचार केला होता. थोडक्यात मनसेचा असा 1.5 ते 2.5% निष्ठावान मतदार मानला तर राज्यात दोन आघाड्यांच्या संघर्षात ही मतेही निर्णायक ठरतील असा भाजपचा होरा आहे. मात्र ही मते वळणे महत्त्वाचे आहे. शिवसेना विरुद्ध भाजप किंवा अजित पवार गटाकडे ही मते वळणार काय हा मुद्दा आहे. तरीही भाजपसाठी मनसेचा मतदार आणि राज यांची वक्तृत्व शैली आघाडीसाठी महत्त्वाची ठरेल एवढं मात्र निश्चित आहे. फायदा तोट्याचं गणित जर आपण पाहिलं तर त्यामध्ये युतीत प्रत्येक पक्ष फायदा तोट्याचं गणित बघत असतो. भाजपसाठी लोकसभेला महाराष्ट्रातील 48 पैकी 45 जागांचं उद्दिष्ट त्यांनी ठेवलेलं आहे. राज यांना आघाडीत घेणं म्हणजे शहरी निमशहरी भागातील मनसेची मते मिळविणे याची तजवीज करून ठेवणे. राज यांची आक्रमक भाषणे प्रचारात उपयोगी पडतील. मनसेला या आघाडीचा लाभ किती? त्यांना लोकसभेला एखादी जागा लढवण्यासाठी मिळेल एवढाच त्यांचा लाभ आहे. त्या बदल्यात पक्षाच्या विश्वासार्हतेचं काय हा तो प्रश्न आहे. गेल्या निवडणुकीत राज ठाकरे यांनी भाजप तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये जोरदार प्रचार केला होता. यंदा नेमकी उलटी भूमिका ते कार्यकर्त्यांना कशी समजून सांगणार? मनसेचे कार्यकर्तेही भूमिकेने गोंधळून जातील आणि मागच्या ह्याच्यातली जी भाषणं आहेत ती आत्ताच व्हायरल व्हायला लागलेली आहेत. लावरे तो टेप सगळी लोक पाहत आहेत आणि मग पूर्ण मोदी आणि शहा ही जोडी सब हटवा अशा पद्धतीची ती भाषणं आहेत. आणि ती भाषणं काय आहेत हे जर आपण पाहिली तर पुढची विधानसभेसाठीची रणनीती, जे लोकसभेनंतर 4 ते 5 महिन्यांनी विधानसभा तसेच महानगरपालिका आहे. विधानसभा निवडणुकीत जर राज ठाकरे यांच्याशी आघाडी केली तर फायदा होईल. तसेच भाजपच्या धोरणांचे गणित दिसते, म्हणजे विशेषतः मुंबई कोकण पट्ट्यात उद्धव ठाकरे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. राज यांच्याशी आघाडीतून ठाकरे गटाला शह देता येईल. भाजपशी आघाडी करून राज यांना लाभ होतो असे चित्र निर्माण झाल्यास उद्धव ठाकरे यांच्या गटातून काही कार्यकर्ते बाहेर पडतील आणि प्रमुख विरोधकांना कमकुवत करणं हे भाजपचं नेमकं धोरण राहिलेलं आहे. आधीच भाजपने शिवसेना व राष्ट्रवादीत फूट पाडली, आता राज यांच्याशी आघाडीतून मुंबई कोकणातून ठाकरे गटाला शह देण्याचा भाजपचा प्रयत्न दिसतो. मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प 50,000 कोटीवर आहे. एकूणच या नगराचे देशातील स्थान, जगातील महत्त्व या गोष्टी विचारात घेता पालिकेवर ताबा मिळवण्याची भाजपची महत्त्वाकांक्षा आहे असं दिसते. शिवसेनेमधील फुटीमुळे भाजपला यशाची अपेक्षा नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाचे शहरात 5 ते 6 आमदार आहेत. महायुतीत हे पक्ष जोडून पालिका स्वबळावर जिंकण्याचा भाजपचा मनसुबा आहे. अर्थात जागा वाटप हा त्यातील तिढा आहे. शहरातील प्रभाग मोठे आहेत. एका पक्षातच महानगरपालिकेला 3 ते 4 जण इच्छुक आहेत. मग 4 पक्षामध्ये जागा कशा वाटणार याचा तिढा सोडवावा लागेल. भाजपने विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच राज ठाकरेंशी जवळीक केलेली आहे. राज ठाकरे यांनी हिंदुत्वाची भूमिका घेतल्याने भाजपलाही राज यांच्याशी आघाडी करणे सोयीचे झाले. मात्र आता महायुतीतील इतर पक्ष कसा प्रतिसाद देतात यावर पुढचं भवितव्य ठरेल. कारण भाजपचं काँग्रेसीकरण होते आहे की काय अशी ही भूमिका आहे. आणि मूळ भाजप कुठं आहे आणि भाजपच्या मूळ निष्ठावान कार्यकर्त्यांना वाटलं ह्या सगळ्या वाटणीमध्ये आपण कुठं आहोत, तर हा सगळा तिढा सोडणं मुश्किल आहे. पण मागच्या निवडणुकांमध्ये जी भूमिका राज ठाकरेंनी घेतली होती ती फार आक्रमक होती आणि म्हणून त्याचे व्हिडिओ अलीकडे व्हायरल होत आहेत. पाहू आपण तो व्हिडिओ काय आहे तो.
दोघांचं नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन माणसांचं या देशावरती जे आलेलं संकट आहे हे दूर होण्यासाठी म्हणून जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे राज ठाकरे प्रयत्न करणार. त्याचा जर फायदा काँग्रेसला आणि एनसीपीला झाला तर झाला, आणि भाजपाचे लोक निवडून येता कामा नयेत, त्यांच्या सहकारी पक्षाचे लोक निवडून येता कामा नयेत, याच्यासाठी जर समजा मी बोलणार असेल, प्रयत्न करणार असेल तर लगेच घरंगळत गेले. आणि जर समजा नरेंद्र मोदी आणि अमित शहा जर समजा असे वागले नसते तर मला असलं करावं लागलं नसतं. हे गेले ज्या 5 वर्ष ज्या प्रकारे वागलेले आहेत, म्हणजे आमच्या पंतप्रधानाची जगातली ओळख काय? फेकू. आज तुम्ही इंटरनेटवरती जा आणि फेकू असा शब्द टाईप करा, तुम्हाला इंटरनेटवरती फेकू या शब्दाचा समानार्थी शब्द नरेंद्र मोदी असा येतो. आज जा, आज आमच्या पंतप्रधानाची, भारताच्या पंतप्रधानाची ओळख जगामध्ये काय? तर फेकू, थापा मारणारा माणूस. आता पण बघा, ते सगळं पुलवामा प्रकरण झालं, त्याच्यानंतर काय ते एअर स्ट्राईक झालं, त्याच्यानंतर काय ते पाकिस्तानचं आम्ही विमानच पाडलं.